जुळे सोलापूरला जोडणारा आसरा पूल रेल्वे पूल रुंदीकरण गेल्या अनेक वर्षांपासून रखडल्याने महानगरपालिका प्रशासन, महारेल प्रशासन, आमदार खासदार यांच्या निषेधार्थ आसरा पुलावर संभाजी ब्रिगेडच्या वतीने बोंबाबोंब आंदोलन करून निषेध करण्यात आला. सोलापुरातील खासदार आमदारांच्या दुर्लक्षामुळे आसरा पूल रुंदीकरणाच्या कामाला मंजुरी मिळून देखील दोन वर्षांपासून हा प्रश्न प्रलंबित आहे. आणखी कोणा नागरिकाचा बळी गेल्यावर हे काम सुरू होणार आहे का? त्यामुळे प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना जाग आणण्यासाठी संभाजी ब्रिगेड आणि नागरिकांच्या वतीने बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हा अध्यक्ष संभाजीराजे भोसले, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, महिला शहराध्यक्ष मोनाली धुमाळ, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, शहर उपाध्यक्ष मनीषा कोळी, राजनंदिनी धुमाळ, दक्षिण तालुका अध्यक्ष शेखर चौगुले, शहर उपाध्यक्ष फिरोज सय्यद, तौसिफ नदाफ, सय्यद पटेल, रमेश जमादार, सुरेश पाटील, आलोक काळे, प्रवीण शिरनार, विठ्ठल भोसले, सचिन देशमुख, संतोष जगती, धर्मराज जगती, रमेश भंडारे, मल्लिकार्जुन शेवगार, गौरीशंकर वरपे, विश्वनाथ अमाने, बाळासाहेब शिंदे, शिवराज वारे, कासी हैदर, महेश गुब्याद आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.